गुलगुले
हा चालेल.
हा मस्त झाले. प्रांजू धर बा. प्रांजलची इच्छा पूर्ण.
हा ना, तो लिंबू म्हणलं होतं.
गरम आहे बाबू खा. उद्या डब्यात घालून दे मला, उद्या डब्यात छान लागतील अजून
हा
मुरल्यावरती.
हा झालं.
एक खांब बघ.
बघू.
दाताने तर खाता नाही तुला.
दाताच झाले वाटोळ बळाले, आता दातांचं लय अवघड झाले खायचं. चांगलं झालं. गोल तर खायचं नाही. मग ह्याच्यामुळे तर पौष्टिक ताकद नाही अंगात.
चिकन, नुसतं चिकन.
हा.
चिकन खाओ, चिकन खाओ, रोज अंडे.
चिकन खाऊ.
ये देखो, मेरे को काची लेने जाना है पानी का.
चाललंय बॅगी बिगी भरायचं. प्रांजलचा ड्रेस वरतीच काढू दे.
हं?
प्रिशाचा आणि प्रांजलचा.
तुम्ही दुपारी बोललो होतं मी.
मम्मी, मम्मी, ते आपल्या दोघांच्या बर्थडेचं घालणार आहे मी ते.
काय? बर.
कोणचे कोणचे कपडे वर घालायचे, उद्या घालायचे कपडे कोणते?
सगळे भरलेत, काढलेत मी. हं? तुमचा आध्याचाच मसाला पार भुरा लागलाय. हा.
मसाला ताईला लय भारी मसाला. आधीच मसाला म्हणजे जास्त मसाल्याचा पदार्थ मध्ये लागत. ताई हे नाही.
तुम्ही कांदा लसूण मसाला आणि ते भरून ठेवलाय.
अरे बाळा, ती दुसरी घे पिशवी. त्याच्यात ती सुकडी आहे, सुकडी द्यावा फेकून. सुकडी.
कशाला कुठून आणली होती?
ती वहिनीने पाठवली, ती उमेची बायको गरोदर होती ना तेव्हा. सुकडी खाते पहिले, लय भारी सुकड्या भेटायच्या 72 साली. येस वर नाही ना, नाही तर बंद ठेवू देऊ.
नको ते. गॅसवर नाही टाकणं झालं, कोण नाही आवडीचं खाणार.
हा ना. तर चालली रुपालीची मुंबईची तयारी, बॅगाची भराभरी. मुलींचं काय, आल्या आल्या आणि गेल्या गेल्या, आल्या आल्या गेल्या गेल्या.
हा.
लांब जवळ राहणाऱ्या मुलींना ताई राहायला भेटत नाही माहेरा. सकाळी यायचं नवऱ्याने गाडी घेऊन, संध्याकाळी घेऊन जायचं.
हा.
तुला तरी राहायला भेटतं 8-15 दिवस. हा, एवढंच आहे की लांब आहे, आम्हाला जायला नाही भेटत.
तेच ना.
लांब मुली नाही दिल्या पाहिजे, जवळ पाहिजे.
आता पस्तावा येतो मला.
आता पस्तावा येतो मग काय. काय मुलींच्या घरात बाबा घर तिथं भांड्याचा आवाज होतच असतो. मग मुलींच्या घरी काय झालं, नवरा बायकोचं चालूच आहे. कुणाचं सांगा मला, कोण असं आहे जगात की त्या नवरा बायकोचे भांडणच नाही झाले गाड्यात? तुम्ही मला सांगा मुलींना की मावशी आमच्या घरात भांडणच नाही झाले आमच्या दोघांचे. पण जवळ असल्या माणूस जातं पटकन सांभाळून समजून सांगायला पाहिजे.
कशा ते कुरड्या?
तेच ना. मग तिकडे काय झालं रुपाली उदास की मग आम्हाला इकडं रात्रभर मला झोप येत नाही. तुम्हाला आता तुम्ही आई झाल्यात, काही मुलींच्या माझ्या लेकींच्या मुली गेल्या असते नांदायला, नाही तर काहींच्या लहान लहान असते. बरी पिशवीत भरा असं आहे पोरींना.
काय करायला अवघड आहे ह्याला संसार म्हणून. सुख दुःख.
मी काचेचे ग्लास कुठे ठेवले ते दूध?
आपण जर सुखाला काउंटाळलं तर सुख वाढन, दुःखाला काउंटाळलं तर दुःख वाढन. आपण आपल्यावर डिफरंट आहे की आपण काय घ्यायचं नंतर. पण ताई घे ना ती हा डब्यात नाही कुरडाया. चालले थोडा वेळ कुरडाया करून. अयो तुटत येत बाई लई.
तू तर भुगा.
लागलं देस जा तळून पोरींना आणि स्वतः आमटी करून खा कुरडई करून.
आता कोणता सण आहे? आता थेट नागपंचमीचा सण आहे.
आता सण खरंच, आता सण सध्या आता स्टॉप आहे. आता येतील नागपंचमी, काय झाले सुरू, गौराई गणपती, अजून आहेत लांब सण.
पावसाळ्यात.
तर भरते येतात रुपाली ताईसाठी कुरडाया. एक तर ते बॉक्स आडला होता, तिला पटला नाही, म्हणली एवढं बॉक्स कसं नाही वज कसं काय डोक्यावर न्यायचं गटुडं बांधून त्याला.
अगं एवढं वजन कसं न्यायचं मम्मी?
तुझ्या
अगं तुझं एवढंच कुरड्याचा डब्बा आहे मम्मी?
अजून आहे नाही दुसरा भरलेला, दोन पायल्याच आहे.
हा होय.
करून घेते काय करणार. भुग्या झालं तर जाऊ दे, खाताना भुगा तळून खा, काय करायचं
नाही व्हायचं भुगा.
होतो बाई त्याचा.
अगं भुगा झालाय तर मी तळून त्या पुरीना भुगात देणार आहे असं.
हा मग तेच म्हणले ना.
ह्यावेळेस काय पापड्या वगैरे केल्या नाही.
बघ साबुदाण्याच्या पापड्या इकडं सांगणार होते का तू नेत नाही, वज बडबड करते. बघ बरं तायडा बस.
बस झाल्या, बस झाल्या.
हा पण त्याला ऊन देत जा, नाही तर बुरशी चढत त्याला.
हा बस झाल्या, लय झाल्या. हायवेला ठेवत जाईन थोड्याशा.
हा ना, मुंबईला सारख्या ठिकाणी प्रत्येक असं ओलावा जास्त आहे मुंबईमध्ये.
लय नको देऊ, बस झाल्या.
ऊन नाही ना तिथं, ऊन धरते पिशवी.
दूध द्यायचं नाही लोकांना अजून मी गेले का काय. हा एवढी काम करायला लागलं ना असं करू तू.
तिकडं तिकडं कशाला ठेवती? काचाचं सगळं व्यवस्थित ठेवा. करा तुटल. तुम्हाला पाणी ठेवायचं
नाही, सगळं झालं ठेवून काल सारखं.
चालतंय, कधी पण करा. तुम्ही आवाज जा, मी कपडे घालते.
काय ना, आम्ही एकत्र आलो ना असं दोघी जणी घासतो आम्ही.
हा ना.
मला आत्ता ही आयडिया सुचली ड्रामावर ठेवायचं.
हा, खरंच आपण मी पण आता करत जाईल.
हा हा
मी पण तसंच करत जाईल.
कसं?
असं थोडं थोडं मी पण काय आता लई.
हा
आपल्याकडे ब्रश नाही एक ब्रश घेते ना एक ब्रश.
काय काय राहू दे.
त्या किटमध्ये आत्याने आणलं कुठे
ते दिले नाही पप्पांनी सोबत मला.
ते बाहेरचं घेऊ का?
हा हा घ्या.
एक आहे शिल्लक.
हा.
थांब. इथं कोणाचे दोन ब्रश?
एक माझा आहे.
त्या तुमचा.
हा. अरे मी काम करते बा मामीला मदत. तरी ना मला 2 दिवस गोळ्या खाल्ल्यापासून जरा बरं वाटायला लागलं.
बरं झालं. इथं पण आज माझा दवाखान्यात झाला असतं, किती भारी झालं असतं.
हा ना, नाही तर मग मला किती कंटाळा, आळस असं व्हायचं, लुळू वाटायचं. मी मला लुळू वाटायचं.
मी सगळं तसंच केलं. द्यायचं का टाकून एक?
हं? जाऊ दे, राहू दे, आहे सध्या राहू दे. त्याच्यावर ते कुमार घालून आहे ना, ते घातलं ना.
ते कसं म्हणजे थोडं थोडं.
मॅक्सी खराब आहे रे माझा धुतलेला. मग मी बांधते
पाणी होतं.
सफेद नाही छान सफेद सफेद जोरात लगेच.
हा ना, सिमेंट आणायचंय.
बस झालं. पहिले तुम्ही आता गाणे लावते. नाही बांधायला.
नाही ना. तिकडं आहे बरं का, पण इथं नाही ना.
खिडकीला बांधा ना.
खिडकीला बांधू.
हा, आणि इकडं पाऊस पण नाही येणार.
हा, एक बांधावं लागेल, नाही तर कपड्यासकट खाली.
हम्म. हा, आणि दोन दोन असले ना म्हणजे कसं हे होऊन जाईल.
कपडे वाळतेत.
हा. ही आठवण पॅक आहे ना?
पॅक आहे एकदम. बांधू तिथं.
तिथे नाही तर त्या कोपऱ्याला.
इथं?
हा.
नाही हो.
हा.
लई होईन
लेवलने बांधावं लागेल ना वहिनी.
तिथं बांधावं लागेल ना हो, एक लेवल.
हा, बरं बरं, हा.
ही अशी कशी?
हा हा. इकडून बांधा तर का या कोपऱ्याला वहिनी, तर काही खाली कोपरा.
पण इकडे बाथरूमला चिकटून येत ना मला कपडे.
बरं, बांधा.
तुटणार नाही ना पाईप?
नाही, निबार आहे एवढा मोठा. फक्त लई लय वजाचे कपडे नाही टाकायचे.
नाही, हलकेच टाका.
छोटे छोटे. कोण आले रिक्षात? आजी आल्यात.
तुमच्या
आमच्या शिंदेची आई अशी दिसते.
हा.